आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गांधीनगर व केरोबानगर वाठोडा येथे माझी शाळा माझा अभिमान उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. जिल्हा परिषद शाळा वाठोडा, गांधीनगर व केरोबानगर या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष तातीराम रायाजी ठाकरे व भाऊ पाटील त्र्यंबक ठाकरे हे अध्यक्षस्थानी होते. सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या संकल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. माजी विद्यार्थी मेळाव्यात शाळेतील शिक्षक बदाने sir, Deore sir, Ahire madam यांनी माजी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. विविध शाळेच्या अडचणी सांगितल्या. माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या अडचणी सोडविण्यासाठी आम्ही कट्टी कटिबद्ध राहू असे आश्वासन दिले. शाळेतील अनेक माजी विद्यार्थी यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. श्री विश्वनाथ रामदास गायकवाड, माध्यमिक शिक्षक पंढरीनाथ बाबूलाल ठाकरे, प्रकाश लक्ष्मण ठाकरे, छोटीराम दिलीप सूर्यवंशी, गांधीनगर येथील भास्कर देशमुख, देविदास देशमुख, नथू गांगुर्डे, विजय खांडवी, गोविंद ठाकरे, सदा जाधव यांनी जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. शिक्षणाशिवाय कर्णोपाय नाही असा बहुमोल असे माजी विद्यार्थी यांच्यामार्फत संदेश देण्यात आला. पुढेही अशाच प्रकारे भविष्यात मेळावे घेण्यात यावे या विचारातून तत्कालीन विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. अशा प्रकारे बहुमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तातीराम ठाकरे, लक्ष्मण ठाकरे, मोहन ठाकरे, श्री उत्तम ठाकरे, गोटीराम बहिरम, मोहन गायकवाड, शंकर निकम, रंगनाथ पवार, करण ठाकरे, दीपराज ठाकरे, कुमारी निकिता ठाकरे, साक्षी पवार, गांधीनगर येथील साहेबराव ठाकरे, देविदास देशमुख, भास्कर देशमुख, सदा जाधव, विजय गांगुर्डे, विजय खांडवी, धनराज महाले, सुनील ठाकरे, नथू गांगुर्डे, बापू ठाकरे, रुपेश महाले, गणेश खांडवी, सुरेश ठाकरे, अंबादास महाले, पंडित ठाकरे, श्रीमती ग्रामपंचायत उपसरपंच शोभाताई बैरम, छगन बैरम आदी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापनाचे समितीचे अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. तरुण मित्रमंडळ, महिला आदी उपस्थित होते. माजी विद्यार्थी संजय बाडू ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य सर्वांचे आभार मानले. श्री देवरे सर, भदाणे सर यांनी सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन केले. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. बागलाण वृत्तांतासाठी गोविंद ठाकरे.